आता हा महिना गेला ना, त्यांच्या बहिणीने त्यांना राखी पाठवलंय. बघू ते जवळून दाखव. कुणाल बघ खाऊन कसं झालंय ते.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर शनिवारचा दिवस आहे, म्हणजे गणपती बाप्पाचा पहिलाच दिवस. आणि हे बघा, हे आमच्या घरचे गणपती बाप्पा. कुणाल आणि कुणालचे बाबा गेले होते ना पाया पडायला, त्यावेळेस त्यांनी ही क्लिप आहे ना कॅप्चर करून आणलेली आहे आणि तीच तुमच्याशी आज मी शेअर करते. तर आता ही संध्याकाळची वेळ आहे, म्हणजे एकाच दिवशी दोन ब्लॉग मी शूट केलेत. म्हणजे कुणाल आला ना शनिवारी, त्याच दिवशी संध्याकाळ आहे ही. तर दुपारी जेवून वगैरे झाल्यानंतर कुणाल, कुणालचे बाबा वगैरे सर्वजण आराम करत होते. म्हणजे प्रवास करून तर आलो आला ना, त्याच्यामुळे थोडासा थकला होता. आणि माझ्या तब्येतीचं तुम्हाला सांगते सगळ्यात आधी तर बरी आहे आता, आता ताप वगैरे काही येत नाही आहे, आहे व्यवस्थित. फक्त थोडी सर्दी आणि खोकला आहे, पण ठीक आहे आता. तर आणलेलं जे काही सामान होतं ना ते सगळं मी थोडं थोडं करून त्यांना लावून ठेवलं. आणि थोडंसं सामान की ना हॉलमध्ये होतं, कपडे वगैरे कुणालच्या बाबांचे, म्हणजे कुणालचे बाबा बघा मुंबईला आता होते ना, तर त्यावेळेस ते कपडे काही सगळे घेऊन नाही आलेले त्या. तर आता कुणाल की नाही येताना ते कपडे जे आहेत ते थोडेसे घेऊन आले. आणि तेच मग हळूहळू मला चाललं होतं की सामान सगळं व्यवस्थित लावून ठेवायचं. म्हणजे सकाळपासून माझा दिवस आहे ना इतका बिझी गेलेला आहे <laughs> त्याच्यामुळे जितका वेळ मला मिळेल तितकं मी हळूहळू करत आहे ना ही जी कामं आहेत ना ती ठेवली होती करून. आता संध्याकाळच्या की नाही सात सव्वा सात झाले होते आणि बाहेर की नाही पाऊस पण पडत होता. तर कुणालच्या बाबांनी नेहमीप्रमाणे धुमी वगैरे करायला घेतले, म्हणजे मच्छर वगैरे बघा यावेळेस असते ना, तर त्यांचं ते धूर करायचं काम चालू होतं. आणि थोडंसं कुणालने की नाही सामान वगैरे पण आणलेलं आहे, तर ते पण मी तुमच्याशी शेअर करणार आहे याच व्हिडिओमध्ये.
भैया ये बस, झोप येते इथे काय करे.
ए खाऊ नको.
चले घरात चाल, आता जायचं नाही कुठे. चल चला इथे काय करा, चला इथे काय करा.
तर संध्याकाळचं थोडंफार रुटीन आटपलं आणि कुणालचं जरा नाही ते कान चेक करत होती, म्हणजे कानामध्ये त्याला काहीतरी त्रास होत होता. मला तो दुपारी सांगत होता की आई माझा कान दुखतोय म्हणून, आणि काहीतरी इन्फेक्शन त्याला वाटतं कानामध्ये झालं होतं. तर तेच मी इथे त्याला ते चेक करत होते. कान कापूस घेतला होता एका काडीला लावून, म्हणजे बड्स तयार करून घेतला आणि त्याचा कान जरा ना क्लीन करून देत होती. म्हणजे मुलांचं बघा दुखलं खुपलं की <laughs> म्हणजे असतं ना आईजवळ शेअर करायचं, बाबाजवळ शेअर करायचं. तर आज आल्या आल्याच त्यांनी मला सांगितलं होतं की आई माझं असं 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 होतंय म्हणून. त्याच्यामुळेच संध्याकाळच्या वेळेस मी इथे बसून मग ना तर सगळं मी चेक करत होती.
म्हणजे मुलं बघा कितीही मोठी झाली, दुखलं खुपलं की ज्या काही गोष्टी बघा असतात ना त्या शेअर कोणाशी करतात तर आईजवळ करतात. म्हणजे इतकी मोठी झालेत ना तरी पण आपल्याला असं वाटतं की नाही लहान आहे आणि जरासं पण दुखलं खुपलं की आपल्याला पण मग ते चालत नाही किंवा आवडत नाही, त्रास होतो आपल्याला त्या गोष्टीचा. तर त्यांनी जेव्हा मला सांगितलं की असं असं होतं आहे तर त्याला मी सांगितलं की नाही आपण डॉक्टरकडे जाऊया. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे आज बघा काय बरं शनिवार रविवारी सुट्टी असणार, डॉक्टर बंद असणार, तर आम्ही पण ठरवलं मग सोमवारी म्हटलं त्याला डॉक्टरकडे घेऊन जाईन कानाच्या म्हणजे ई एन टी डॉक्टर असतात त्यांच्याकडे आणि दाखवून घेईन, कारण त्याला कसं थोडीफार सर्दी पण मला वाटत होती आणि सर्दीमुळे पण बघा कानाला वगैरे इन्फेक्शन होतं. तेच कुणालच्या बाबा इथे म्हणजे आम्ही ठरवलं होतं की आपण जाऊया असं सोमवारी.
हा.
तर आता आमच्याकडे की नाही <clears throat> म्हणजे सामान खोलायचं चालू आहे. तर कुणालच्या बाबांची मानलेली बहीण आहे, त्यांनी त्यांच्यासाठी गिफ्ट वगैरे पाठवले, ते तुम्हाला मी दाखवते. आणि म्हणजे ते काढतात ते बाहेर अजून. आणि हे बघा हे कुणालने आणले माझ्यासाठी, फ्लिपकार्टवरनं ऑर्डर केलं, हे पण तुम्हाला दाखवते.
बरोबर.
बाकीचं जे काही सामान आहे, धान्य वगैरे पण आणलेलं ते काही दाखवत नाही आहे, पण ज्या मेन मेन वस्तू आहेत ना त्या तुम्हाला मी दाखवते. <clears throat>
ही सगळ्यात मेन वस्तू आहे.
बघा त्यांच्या बहिणीने त्यांना राखी पाठवलंय, बघू ते जवळून दाखव.
दोन टाकाय ना.
हम्म.
हां हे बघा,
दोन बांधले बाबू व्यवस्थित.
हम्म, थांब.
अशीच नाही बांधायची, जरा असे हे कर ना, ओवाळणी वगैरे करून
काय करू आत्ता ओवाळणी बिवाळणी पाड आणि काय
मग अशीच बांधणार.
मग
बांध कुणाला अशीच बांध. तर
कसं नाही ही खोली राहते
थांब.
खेच नसते सर गाडी
तर ताई व्हिडिओ बघत असतील त्यांना <laughs> बघा आता राखी तुम्ही पाठवलेली बांधतायत कुणालच्या बाबा. काय गाठ पडले काय?
नाही ती येईल सर गाडी.
त्यांची मानलेली बहीण आहे आणि दोन वर्ष, हे तिसरं वर्ष आहे ना?
हम्म, हम्म.
नाही गेल्या वर्षी पाठवलेलं आणि हे दुसरं वर्ष आहे हे.
नाही, हळूहळू हळू खेचू नको बाबू.
गेल्या वर्षीपासून ते दरवर्षी ना कुणालच्या बाबांना राखी पाठवतात.
बस खेचून मारलीस ना. अरे खेचू नको बाबू, खेचू नको जास्त, खेचू नको बस.
मानलेली नाती आहे ती. <laughs> हां बघा आठवणीने पाठवलं ना, ही महत्वाची गोष्ट आहे.
हम्म, मनाची सगळी चांगली, मनाची आणि स्वच्छ आणि छान.
हां म्हणजे रक्षाबंधन होतं ना त्या दिवशी पण त्यांचा सकाळी सकाळी फोन आलेला, त्याच्यामुळे आम्हाला कसा आनंद झाला होता त्या दिवशी की आठवणीने त्यांनी फोन केला. असं बघू दे.
फोन आला तरी भरपूर झालं फोन.
हां तेच ना, बघू दे असं कर हात. हां छान आहे.
एक फोन आला तरी भरपूर झालं.
आणि अजून पण त्यांनी काय काय पाठवलंय दाखव कुणाल.
हे ड्रेस आहे वाटतं तुझा.
हा तुझ्या मम्मीसाठी ड्रेस आहे.
का वाटतंय
हा बघा हा ड्रेस पाठवला त्यांनी माझ्यासाठी.
बघतो काय नक्की.
ते पूर्ण ड्रेस आहे.
हा, ड्रेसच आहे.
हां, ड्रेस आहे ते राहू दे, नंतर बघीन. आणि हे बघा, हे शर्ट पीस आहे, शर्ट आहे, शर्ट आहे कुणालच्या बाबांसाठी.
हम्म, हम्म.
खरं आहे.
उगाच त्यांनी एवढं पाठवलं, खरोखर राखी पाठवली ना तरी पण भरपूर झालं आमच्यासाठी.
ते
त्यांनी प्रेमाने
राखी सगळ्यात मोठं मोठं गिफ्ट आहे.
हां राखी पाठवलं ना, त्याचा आनंद झाला आम्हाला. बघा ही बॅग
बॅग आहे. पण बांधू.
बांध ही पण ही कशी ठेवायची आणि ह्या देवाच्या पुढे ठेवायला
कुणालसाठी आणि ही बघा ही एक पर्स आहे, ही माझ्यासाठी पाठवले.
हम्म.
आणि हे शॅम्पू डवचे, मला वाटतं त्यांनी व्हिडिओमध्ये बघितलं असेल ना मी हे वापरते म्हणून त्यांनी हे पाठवले असावे.
परमिशन
हे काय आहे, परफ्यूम आहे काय?
परफ्यूम आहे ते,
हां, हे काहीतरी, हां अत्तर आहे काहीतरी, हां अत्तर आहे हे.
अत्तर आहे.
आणि ह्यात काय आहे,
खाऊ आहे तो,
त्यात काय परफ्यूम आहे.
खाऊ आहे, बिस्किट वगैरे काय आहे ते.
पूर्ण
ते देवाजवळ ठेवायचं काय.
हां
देवाला खाते.
ह्या ह्या अगरबत्ती हे काय राख्या
राखी. हां.
हे हे काढ जरा. आता हे कुणालनी आणलंय ना, म्हणजे त्याला मी सांगितलं होतं गळ्यातलं माझ्यासाठी <clears throat> Order केलेले, पण इकडे कसं जरा पटकन येत नाही ना, त्याच्यामुळे त्याला पण सांगितलं होतं मी.
बिस्किटची चुडा आहे.
ते खोलूया आपण.
चिकटपट्टी लावल्या सगळ्या, चिकटपट्टी काढल्या.
काढावं लागतील. मग कैची घे ना डायरेक्ट, कैची मग
सगळ्या चिकटपट्टीमध्ये पॅक केलं पूर्ण. मी खोललेलं ना ते.
हम्म. बाकी कुणालचं जॉबचं कसं चाललंय रे?
तर ना
तुझं ते हे झालं इंटर्नशिपचं झालं ना?
इंटर्नशिप सहा महिने झाले.
नाही पण झालं ना इंटर्नशिप पूर्ण झालं ना कुणाल तर झालं इंटर्नशिप पूर्ण.
हां हां
आता तो तिथेच आता सध्या जॉब करतोय, बघू आता पुढचं पुढे अजून काय ठरवलं नाही आहे, पण त्याचं झालेलं आहे ते इंटर्नशिपचं. थोडीशी प्रगती झाली आहे ना, थोडीशी <laughs> असं.
हां.
ती होईल आता.
हां होईल हळूहळू यायला.
ते कापू दे नाही.
थांबा मी नाही सगळे खोलत्या, खूप मस्त मस्त आहेत.
मग ते येतच नव्हतं ते. त्या फोन करून करून ते आलं ते.
हे घे,
असेच करतात इथं ऑनलाईन काय मागवलं की येत नाही वस्तू. आणि मी दुकानातून आणलं होतं विकत, ते विचार बाबाला, ते महिन महिनाभर पण नाही राहिलं गळ्यातलं.
हे घे. एकशे दहा रुपयाचं येतं, एकशे वीस, दीडशे, पावणे दोनशे रुपये.
इथे ठीक आहे, पण तिथे तर यायला पाहिजे ना. ते जवळ आहे.
आपल्या मुंबईला येतो तरी इथे काय
त्यात तर आले.
ह्यातलं खोल ना कुणाला एक.
हा तर आहे वाटतं.
हम्म, हां.
थांबा हे जरा खोलते पटापट. संध्याकाळची वेळ आहे ना त्याच्यामुळे. ते हे बघा, हे असं गळ्यातले ऑनलाईन मागवलेलं कुणालनी, मस्त आहेत बघा डायमंडचे. हे छान आहे बघा, मस्त असे वाटतात, जास्त असे महाग पण नाही आहे, आपल्याला रोज घालायला एकदम छान आहे डायमंडचे असे. गावी मी एकदा आणलं होतं विकत, पण काय जास्त दिवस काय टिकलं नाही ते, त्याच्यामुळे मग असं कुणालला मी सांगितलं होतं. हे बघा किती मस्त. आता हे सगळं भरून ठेवते. तर चला आता बाहेरचं सगळं आवरून ठेवलं आहे, थोडंसं मी ठेवलं आणि ठेव थोडंसं दोघं जण ठेवतायत आवरून. आणि हे बघा हे समोरचं लाजो दिसतंय, ते कुणालनी आणलं खाऊ आहे, तो पण सगळं ठेवायचं आहे, म्हणजे नंतरला ठेवते.
कामच चालू आहे सकाळपासून असं आहे. म्हणजे एकाच दिवशी दोन ब्लॉग मी शूट करते. आणि आता परत मी आलेली आहे जेवण करायला. म्हणजे जेवण आहे दुपारचं, पण तरी पण थोडंसं बनवते, पाणीपुरी बनवते मी आता. कुणाला खायची होती ना म्हणून. तर सगळं म्हणजे पाणीपुरीचं पाणी वगैरे केलेलं तुमच्या शेअर केलेलं आहे मागच्या व्हिडिओमध्ये. आता फक्त मला ते रगडा असतो ना ते तयार करायचं आहे. तर मूग, सफेद वाटाणे आणि बटाटे हे सगळं बॉईल करून घेते पटापट. थोडंसं तुमच्याशी शेअर करते पटापट. आता आलं आहे ना तर म्हटलं चार दिवस आहे तर त्याच्या आवडीचं सगळं करून घालावं म्हणून. चला, आणि एक मिनटं, ही बघ ही काकडी मग अशी काढली, कुणालाच गेला होता काढायला, मी माझ्या कामात होते म्हणून राहिली. ही बघ किती मोठी काकडी आहे ही. आता कुणाला जाईल ना मुंबईला तेव्हा घेऊन जाईल मग. तर मूग आणि वाटाणे भिजवलेले बघा तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी दाखवले होते. मुगाला बघा छान असे मोड आलेले आहेत आणि सफेद वाटाणे. तर दोघांमध्ये म्हणजे दोन्ही पण कडधान्यामध्ये पाणीवर टाकलं आणि चवीप्रमाणे थोडं थोडं मीठ टाकलेलं आहे आणि कुकर इथे लावून घेतला. आणि लावते वेळी कुकरमध्ये की नाही एक चार बटाटे पण टाकली. म्हणजे बटाट्याचा पण थोडासा रगडा, मुगाचा रगडा आणि सफेद वाटाण्याचा रगडा, अशा तीन प्रकारचे रगडे बनवायचे होते. कुकर एकीकडे गॅसवर ठेवला आणि त्याच्यानंतर दुपारचं जे जेवण होतं ना थोडंफार ते इथे गरम करायला सुरुवात केली. कारण म्हणजे असं पाणीपुरी वगैरे जर असेल तरी पण थोडंसं जेवण की नाही मला लागतंच. आणि मला पण केव्हा सर्दी वगैरे आहे ना त्याच्यामुळे पाणीपुरी म्हटलं जास्त खायची नाही असं ठरवलं होतं. त्याच्यामुळे जे काही जेवण होतं दुपारचं ते सगळं गरम करून घेतलं. आता कुकर झाल्यानंतर म्हणजे तीन शिट्ट्या दिल्या आणि त्याच्यानंतर पंधरा ते वीस मिनिटांचा कुकर थंड झाला आणि इथे एक एक वस्तू जे आहे ते फोडणी घालायला बघा सुरुवात केलेली आहे. तर मूग आहे ना ते फोडणी करून झाले होते आणि ते सफेद वाटाणे आहेत ना ते फोडणी घालायला सुरुवात केलेली आहे. तर साधे सिंपलच फोडणी असते. म्हणजे कढईमध्ये बघा तेल घेतलेलं आहे, त्या तेलामध्ये थोडंसं हिंग टाकलं आहे मी आणि फक्त जिरं टाकलेलं आहे आणि वाटाणे जे आहेत ना ते फोडणीला घातलेले आहेत. आणि त्याच्यानंतर त्यात थोडंसं गरजेप्रमाणे पाणी टाकलं आहे, थोडंसं चवीप्रमाणे पुन्हा मीठ टाकलेलं आहे आणि थोडीशी हळद टाकलेली आहे. आणि चांगलं असं थोडंसं मॅश करून घ्यायचं. म्हणजे मॅश करून घेतलं ना की तो रगडा कसा चांगला असा एकजीव होतो आणि चवीला पण छान लागतो. तर सेम अशाच पद्धतीने मूग आहेत ना ते सुद्धा करून घेतलेले आहेत. आणि त्याच्यानंतर उकडलेली बटाटी आहेत ना ती सोलून घेतली, त्यात थोडंसं मीठ टाकलं आहे चवीप्रमाणे, थोडासा तिखट मसाला, थोडीशी हळद आणि चाट मसाला असतो ना तो टाकलेला आहे. आणि चांगलं असं मॅश करून घ्यायचं आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं की हा पण रगडा बघा आपला तयार झाला आहे. आणि ह्या बघा ह्या पाणीपुरीच्या रेडीमेड पुऱ्या आणलेल्या आहेत, त्या फक्त तळायच्या की आपली पाणीपुरी तयार. बाकी सगळं झालेलं आहे. आणि गॅसवरती बघा तेल पण ठेवलं आहे गरम करत, तेल गरम होऊ दे.
आता थोडंसं या पुऱ्यांबद्दल सांगते हां. म्हणजे बाहेर बघा रेडीमेड पुऱ्यासुद्धा मिळतात, म्हणजे तळलेल्या बघा पुऱ्या मिळतात ना, त्या तुम्ही खाण्यापेक्षा ह्या अशा तळणीच्या पुऱ्या असतात ना, त्या घेऊन यायच्या. ह्या चवीला खूप भारी असतात, खूप कमी प्रमाणात तेल लागतं आणि जास्त महाग मिळत नाही. आता हे जे पॅकेट आहे ना, दोनशे ग्रॅमचं पॅकेट आहे, तुम्हाला जे दाखवलं ना ते, आणि किती असतील पैसे सांगा, म्हणजे पंचवीस ते तीस रुपयाचं ते पॅकेट आहे आणि त्याच्यामध्ये जवळजवळ पन्नास ते साठ पुऱ्या असतात. चवीला एक नंबर असतात बघा. आणि बाहेर ज्या बघा रेडीमेड पुऱ्या मिळतात तळलेल्या, तर कुठल्या तेलामध्ये तळलेलं असतं ते आपल्याला माहिती नाही आणि कशा प्रकारे ते पीठ तयार केलेलं असतं ते सुद्धा आपल्याला माहिती नसतं. आणि मला वाटतं तुम्ही बऱ्याच वेळेला अशा न्यूजमध्ये वगैरे आपण बघतो की कुठे कुठे बघा अशा प्रकारचे कारखाने असतात आणि खूप घाणेरड्या पद्धतीने त्या पुऱ्या वगैरे तयार केल्या जातात. त्याच्यामुळे जर तुम्ही जर का रेडीमेड पुऱ्या तळलेल्या आणून खात असाल तर प्लीज तुम्ही ते सर्व बंद करा आणि ह्या ज्या तळणीच्या पुऱ्या ज्या मिळतात त्या तुम्ही आणून बघा, खूप छान आणि हेल्दी, चवीला पण खूप चांगल्या असतात. तुम्ही जर बाहेर पाणीपुरी खात असाल तर बाहेरची पाणीपुरी खाणंसुद्धा प्लीज तुम्ही बंद करा, कारण कशा पद्धतीने ते पाणी तयार करतात, त्यात काय काय ॲड करतात हे सुद्धा आपल्याला माहीत नसतं. हल्ली तर मी न्यूजमध्ये बघितलं होतं की काय काय ॲसिड वगैरे पण टाकतात चवी म्हणजे चव येण्यासाठी. त्याच्यामुळे तुम्ही जर का खात असाल, तुमची मुलं जर का खात असेल तर प्लीज तुम्ही बंद करा. थोडा वेळ जाईल पण घरी तयार करून तुम्ही पाणीपुरी खा. खूप छान प्रकारे बघा घरी तयार होते पाणीपुरी. तर थोड्याशा पुऱ्या मी तळून घेतल्या आणि त्याच्यानंतर कुणालचे बाबा पण आले किचनमध्ये मला मदत करायला. म्हणजे माझी बघा तब्येत बरी नाही आहे ना, त्याच्यामुळे थोडीफार त्यांची मदत की नाही मला असते. चमचा घेतला, हा घे चमचा. एक मिनिट जरा टी व्हीचा आवाज जरा म्यूट कर एक मिनटं जरा,
कुणाला देऊ?
आम्ही काय करू?
नाही ते आवाज परत हे होतं ना मग, म्हणून मला हे होतं, प्रॉब्लेम होतो. तर आमचे वाघ्या शेरू बघा जेवण झालेले आहेत, गाढ झोपलेत बघा दोघंजणं.
हाय.
आणि आम्ही आता घेतलेले आहे पाणीपुरी खायला. पाणीपुरी किती दिवसानंतर, महिन्यानंतर.
पाणी स्पेशल पाणीपुरी स्पेशल डे.
ही बघ पाणीपुरी. कुणाल बघ खाऊन कसं झालंय ते.
हम्म.
बाहेर खाल्लेलीस मुंबईला, <laughs> खरंच खायची, घरचीच छान असते. चला आता आम्ही पाणीपुरी जरा एन्जॉय करतो. किती दिवसानंतर बनवलेली आहे, खातो जरा पाणीपुरी.
पाणीपुरीचा आनंद घेतो.
आता ही पाणीपुरी ना आमच्याकडे चार दिवस खाणार, रोज खाल्ली जाणार आता. त्याच्यामुळे हा रगडा वगैरे असतो ना तो थोडासा जास्त बनवलाय मी. काय झालं वाघ्या, गाई करा.
हम्म.
चला जेवतो. छान झाले. चला.
तर जेवण झाल्यानंतर जे काही किचनचं काम असतं ना ते मी करायला सुरुवात केली आणि ते आमच्या थोड्याशा गप्पा पण चालू होत्या. म्हणजे आजचा बघा पहिला दिवस ना, सकाळपासून माझा तर थोडासा बिझी दिवस गेला होता. म्हणजे काम करता करता बऱ्याचशा गप्पा की नाही झाल्या होत्या. पण आता जेवण झाल्यानंतर आम्ही इथे बसलो होतो तिघंजणं आणि म्हणजे कुणालचं स सगळं चाललं होतं, बोलणं चालणं, त्याचं काम कसं चालू आहे, त्याची तब्येत कशी आहे, काय कशा प्रकारे सगळं चालू होतं. आणि पुढचं पण सगळं प्लॅनिंग आमचं चालू आहे. आता कुणाला काय कायमचे आम्हाला मुंबईला नाही ठेवायचे, कारण किती दिवस आपण आपल्या मुलापासून लांब राहायचं आणि त्याला तरी आमच्यापासून किती लांब ठेवायचं, असं सगळं आमचं बोलणं चालू होतं. तर बघू लवकरात लवकर जे काही होईल ते सगळ्या गोष्टी मी तुमचे शेअर करीनच. पण काहीतरी विचार ना आमचा चालू आहे, सगळं सांगेन तुम्हाला मी लवकरच.
पाणी कशाला पाहिजे?
तुला पाहिजे ना, मला नाही पाहिजे.
नाही, मला नको पाणी, मला झालंय सगळं.
आम्हाला चमचा.
झालं सगळं किचन वगैरे आवरून झालेलं आहे. आणि अजून एक गोष्ट तुमच्या शेअर करावीशी वाटते, म्हणजे उद्या सकाळी कुणालचे बाबा आणि मी आम्ही दोघंजणं बाहेर जाणार आहोत कामानिमित्त. कुठे ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेलच. त्याच्यामुळे थोडीशी घाईघाई, म्हणजे उद्याच्या जेवणाची वगैरे पण थोडीशी तयारी ना मी आता करून ठेवली. कसला आवाज येतोय? पाण्याचा आवाज आहे बघ, ते पाणी टपकते ना त्याचा आवाज बघा येतोय. त्याच्यामुळे थोडीशी घाईघाई मग अशी झाली होती माझी, पण झालं आहे सगळं बघा फायनली. तर चला मग आता आजचा हा जो व्हिडिओ आहे तो इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक शेअर करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.